नमस्कार, तर आज आपण बासुंदी दसरा विशेष आपण बासुंदी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं फुल फॅट हे 2 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर ते आपण फक्त मावा खवा न टाकता आपण फक्त प्युअर दुधापासून बासुंदी बनवणार आहोत. तर चला आपण काही ट्रिक्स आणि टिप्स ही रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आता कढईमध्ये हे दूध टाकलेलं आहे, ते आता आपण एक उकळी येऊ द्यायची आहे. सहसा दूध आटवायला हे मोठं पसरट भांडं घ्या, म्हणजे त्याच्यात दूध लवकर आटतं. तर आता मी एक दुधाला उकळी काढून घेणार आहे आणि पुढे मी काही टिप्स सांगेल, ते तुम्ही फॉलो करायचे आहेत, म्हणजे आपलं दूध हे लवकर आटेल. तर दुधाला अशी छान आपली उकळी आलेली आहे. आता त्याच्यात मी दूध ओतू नये खाली म्हणून त्याच्यात मी आता एक चिनी मातीची जी बशी असते ती बशी मी इथं टाकून घेणार आहे. म्हणजे खूप जणांची तक्रार असते की दूध ओतू जातं, बासुंदी व्यवस्थित आटत नाही, म्हणून आपण ही ट्रिक्स वापरतोय. तुम्ही अशी जर बशी टाकून जर बासुंदी आटवली तर ती अजिबात ओतणार नाही आणि एकदम छान अशी आपली मलाईदार बासुंदी तयार होईल. तर आता हिला आपण मध्ये मध्ये असं ढवळत राहायचंय. आजूबाजूला जी मलाई येते ती अशी खरडून परत आतमध्ये तिला टाकत राहायची आहे, म्हणजे आपली बासुंदी एकदम छान अशी मलाईदार आणि घट्टसर होईल. तर हिला आता मध्यम गॅसवर अशी उकळू द्यायची. तर कडेकडेने बघा अशी मलाई जी येते ती अशी खरडत राहायची आहे आणि तिला परत दुधात टाकत राहायची आहे, म्हणजे दूध हे असं मस्त असं घट्टसर होतं आणि छान असं टेक्स्चर येतं बासुंदीला. बशी टाकल्यामुळे बघा, बशी टाकून आपण कामही करू शकतो, इथं उभं राहायची गरज नाही आहे. फक्त मधून मधून 2-4 मिनिटांनी जे कडेला दूध येतं ते असं खरडून त्याला असं दुधात आतमध्ये असं कालवत राहायचंय. तुम्ही बघू शकता आपल्या आता इथं दूध आटत आलेलं आहे. आपण आता याच्यात 1 वाटी साखर घालणार आहोत. तुम्ही तुमचे गोड कसं खाता त्यानुसार तुम्ही साखर कमी किंवा जास्त करू शकता. तर मी इथं थोडे काजू आणि बदाम थोडे ड्राय रोस्ट करून घेतले थोड्या तुपावर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिस्ता वगैरे तुम्हाला जे घालायचं आहे ते तुम्ही घालू शकता. थोडी चारोळी पण घालायची बासुंदीला, चारोळीची चव छान येते. तुम्ही बघू शकता इथं आपली मस्त मलाईदार अशी बासुंदी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे.
आणि हिला आता आपण सर्व करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, मस्त सुमधुर चवीची आपली इथं बासुंदी तयार झालेली आहे. कोणतंही मिल्क पावडर, खवा न वापरता फक्त आपण दुधापासून ही बासुंदी बनवलेली आहे. तर तुम्ही कधी कोणत्याही सणावाराला ही बासुंदी बनवू शकता. एकदा माझ्या पद्धतीने नक्की अशी बासुंदी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशा एका नवीन रेसिपीसोबत. मस्त खा, स्वस्त रहा.